हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? आज shooting सुरू आहे, मी बाहेर आहे, माझी आता एंट्री आहे. सो एंट्री करण्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो, या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा आपली BTS आणि माझा व्लॉग.
संकेतच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या डोक्यात व्यायाम चालू आहे ना, काय चालू आहे?
आणि जेवल्यानंतर काय एवढं?
आणि त्यांचं आणि सतत ते असं लक्ष आहे माहिती आहे ना, काय हा.
काय एवढं?
नाही.
नाही.
नाही म्हणतोस?
हा.
बस.
नाही म्हणाले काय?
वामकुक्षी.
थोडं चालतो.
मग सावकाश, हा.
हळूहळू. हा, स्ट्रोल.
एकदम.
हा, म्हणजे असं ब्रिस्क वॉकिंग.
हा, म्हणून वॉक.
Slowly slowly.
हो.
मूनवॉक सारखं, मूनवॉक.
सारखं.
नाही, मनु वॉक. मनु वॉक.
Moon walk, cat walk.
Malhar जेव्हा येईल ना, तेव्हा तू इकडे आली पाहिजे तुमचा. हा.
मल्हारला बघायलाच येऊ ना?
हा, तो इकडनं.
आम्ही दोघी येऊ?
हा, आला तुम्ही दोघी आलात आणि इथनं तो गेला तुझ्या तोंडावरती मल्हार, मग ते होईल. उमेश सर, हो बरं, मी सांगतो. अँड वन अजून अजून दिसतेस.
ते वाक्य सांगा.
ते त्यांचं होऊन जाऊ.
जास्त.
ते बनवतायत ताक.
हा, थोडी राईटला जा, बस. आता आउट झालीस तू. ओके. हा, नाही नाही, मीरा या साईडला ना. या साईडला इकडे बडीशेप ठेवलेली असेल अमोलकडे. हं? ती बेसिकली बडीशेप तुम्ही खायला आहे. ओके. म्हणून कुठे गेली?
घर आहे का लढाईचं मैदान आहे
नाही, ते गोकुळाचं कुरुक्षेत्र करून टाकलं असं म्हणून.
गोकुळाचं, हा, गोकुळाचं कुरुक्षेत्र करून टाकलं.
म्हण आपल्याकडे पण गंगा.
करेक्ट.
2-3 दिन से. और सर जी?
मस्त.
क्या हाल है?
एकदम कडक.
दे बरं मला प्लीज.
एक एक एक.
मी काय याला कन्फ्युजन आहे की ते काय दिली असेल. मी दिला का त्यांना?
मैं बहुत बोल दिया, बस.
एक मिनिट, ऑफ कर, एक मिनिट.
ऑफ कर, लाईट ऑफ कर.
ऑफ करू.
एक लिमिट.
हा, ये.
फोन ही हँग हो गया तेरा फोटो निकाल रहा.
चला ऑन करा काय
50 ना.
क्लोज कट रहा है आपका. कोणाचं आहे श्रेयस?
श्रेया बोल रही हूँ, श्रेया. ए हलकट, कौन है तू? हाँ.
वगैरे असं येणार समोर.
ह्याला सांगते.
मैं वही बोल रहा था, उधर से भी लगेगा ही.
जलेगा पेपर.
जाने दे.
हाँ हाँ, काम करो. नदीम भाई.
नदीम भाई, ओके.
ओके.
मीर सर.
5 मिनिटं.
रेडी. नाही, ऍक्च्युली उमेश सर थांबलेले आहेत, यांना जॉईन होऊ दे.
Rolling.
Rolling and action.
आधी आधी मुद्दाम करताय ना तुम्ही हे सगळं? एकत्र तुम्हाला जायचं नाहीये म्हणून करताय ना?
सीन होता लिफ्टमध्ये जाण्याचा आणि मी अजून लिफ्टमध्येच अडकलोय. कदाचित मला बोलवून घेतलंय वरती, कदाचित. तिकडे सगळे उभे असतात.
मीराचा
एक 2 मिनिटं.
चटणी पावडर, चीज चटणी पावडर.
गंमत सांगतो तुला एक, मला सांगायचं.
नाही ऐकायची मला गंमत तुझी, अजिबात नाही गंमत ऐकायची. आणि
रेडी. बसणे बसणे, ऍक्शनला इकडे बसा सर. रेडी, रोल. एकदा बसून लुक द्या.
हा मिहीर.
हा.
आणि ही मीरा. हा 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 हा, ओके.
ओके, तो बऱ्यापैकी लास्टलाच दिला होता. हा हा. शेवटचा काय एंडकट वाला, स्माईल वाला, स्माईल नाही, टफ लुक.
परिणामांना सामोरे जा.
सौरभ, स्क्रिप्ट आहे.
है की नाही?
असं करू दे संकेत. ते नाही का, ते तसंच राहा. खेच. हा, ही तू फॉलो कर. आज होत. ऐक ना, ऐक ना, मी काय करते. असं नाही रे, असं असणार. ठीक आहे, असं ठेव. तू करत राहा, तिथून घे, मग मी खेचेन. उलट असं कसं खेचू रे फालतू.
चल ना.
What are you doing? हट, नाही, असं नाही.
मी पुन्हा एकदा आलोय लग्नातल्या कॅमेरामॅन सारखा खाताना व्हिडिओ करायला.
तू फक्त माझा हात तर खातानाच घेतोयस, असं नको करू सांगू यार.
नाही, उमेश दादांनी आज काय ऑर्डर केलं हे बघण्यासाठी मी आलोय.
हा.
वाव, फारच चमचमीत काहीतरी छान ऑर्डर केलेलं दिसतं. तो सब में पटेगा.
पलटी मारू. ओके, हाँ हाँ. पिन निकाल दो. काट दूं क्या? पिन निकाल. हाँ.
सो गाईज, आज आमच्या सेटवरती आलेले आहेत नित्यानंद पेडणेकर, म्हणजे ज्यांनी मला सर्वात पहिले माझा मेकअप केला, ज्याला मी विचारलं की हा मेकअप कोणत्या नंबरचा आहे, तो मेकअप कोणत्या नंबरचा आहे, ते नित्यानंद पेडणेकर आज आलेले आहेत. सो ते हे आहेत. हाय कर नित्या दादा.
हाय.
हाय हाय.
हा, मी आहे.
अहो.